शहादा तालुक्यातील मोहिदा येथे एकलव्य मॉडल स्कूलमध्ये आठवी शिकणाऱ्या 13 वर्षीय मुलींनी गळफास घेऊन आत्महत्या केली. आठवी शिकणाऱ्या मुलीने आत्महत्या केल्याने सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. विद्यार्थ्यांनी आत्महत्येचे कारण अजूनही गुलदस्ता आहे. आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील मोहिदा येथील एकलव्य मॉडेल स्कूलच्या आठवीत शिकणाऱ्या एका 13 वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शाळेच्या इमारतीचे काम सुरू असल्यान सध्या ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रमशाळेच्या आवारातच भरत होती. या ठिकाणी मुलीच्या वसतिगृहातील एका खोलीत या मुलीने एका हुकाला स्वतःला लटकवून घेत आत्महत्या केली आहे. मयत मुलगी ही धडगाव तालुक्यातील अट्टी या गावची मूळ रहिवाशी होती. सकाळी तिच्या मैत्रिणींनी रूम उघडल्यानंतर हा प्रकार समोर आला आहे. दरम्यान या घटनेनंतर पालकांनी संताप व्यक्त करत आश्रमशाळेच्या परिसरातच हंबरडा फोडत आक्रोश व्यक्त केला. घटनेनंतर शहाद्याचे भाजपा आमदार राजेश पाडवी, पोलीस प्रशासन आणि आदिवासी विकास विभागाचे अधिकारी आश्रमशाळेवर दाखल झाले आहेत. मुलीच्या आत्महत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट असले तरी या घटनेप्रकरणी 3 सदस्यीय चौकशी समिती नेमण्याची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी केली आहे. तर जोपर्यंत यातील दोषी वॉर्डन, मुख्याध्यापक आणि संबंधितांवर कारवाई केल्या जात नाही तोपर्यंत मुलीचे प्रेत नेणार नसल्याची भूमिका पालक आणि नातेवाईकांनी घेतली होती. तर या प्रकरणी 3 सदस्यीय समिती गठीत करण्याचं आश्वासन प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार देत आहे. दरम्यान पालकांनी मुलीच्या या आत्महत्येचे घटनेवर संशय निर्माण केला आहे. पालकांनी शाळा प्रशासनावर गंभीर आरोप केले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.